गॅलेक्सी मल्टिस्पेशालिटी हॉस्पिटल पेणकरांसाठी वरदान ठरणार - डॉ. नीता कदम. गॅलेक्सी मल्टिस्पेशालिटी हॉस्पिटल आयोजित मोफत महिला आरोग्य तपासणी शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद. पेण प्रतिनिधी किरण बांधणकर. पेणमध्ये अत्याधुनिक सोयी सुविधायुक्त हॉस्पिटल सुरू झाले असून सामाजिक बांधिलकी जपत महिलांसाठी आरोग्य शिबिराचे आयोजन ही बाब कौतुकास्पद आहे. महिला शारीरिक व मानसिकदृष्ट्या सदृढ असतील तर कुटुंबाला आधार मिळेल. गॅलेक्सी मल्टिस्पेशालिटी हॉस्पिटल पेणकरांसाठी वरदान ठरणार आहे, असे उद्गार डॉ. नीता कदम यांनी महिला दिनानिमित्त आयोजित मोफत आरोग्य तपासणी शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी मनोगत व्यक्त करताना केले. जागतिक महिला दिनानिमित्त गॅलेक्सी मल्टिस्पेशालिटी हॉस्पिटल पेण यांच्या वतीने आयोजित मोफत महिला आरोग्य तपासणी शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. एकूण एकशे पंचावन्न महिला रुग्णांची तपासणी करण्यात आली. या शिबिराचे उद्घाटन डॉक्टर नीता कदम, शर्मिला वैकुंठ पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी डॉक्टर रत्नदीप गवळी, राजेश टेलर, युवा नेते वैकुंठ पाटील, रोहन पंदारे, डॉक्टर नयन ब्रह्मे, ऋषिकेश गोसावी, मुस्कान झटम, तन्वी हजारे, भावना गवळी, शिल्पा टेलर यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. या शिबिरात पाळीचे आजार, पीसीओडी, पीसीओएस, अनियमित पाळी, गर्भाशयाचे आजार, स्तनाचे आजार व संबंधित कॅन्सर तपासणी, वारंवार होणारे गर्भपात, गर्भवती स्त्रियांची तपासणी व मार्गदर्शन, प्रसूतीनंतर घ्यावयाची काळजी, वंध्यत्व निवारण व मार्गदर्शन, गर्भधारणाकरिता मार्गदर्शन, अंगावरून सफेद पाणी जाणे या आजारावर मोफत तपासणी व आवश्यकतेनुसार औषधोपचार करण्यात आले. स्त्रीरोग व प्रसूतीतज्ज्ञ डॉक्टर तन्वी रोहन पंदारे, डॉक्टर सुजाता सावंत यांनी रुग्णांची तपासणी केली. सदर शिबिर यशस्वी करण्यासाठी डॉक्टर शुभम म्हात्रे, सुनील कांबळे व डॉक्टर रिया व गॅलेक्सी हॉस्पिटलच्या स्टाफने मेहनत घेतली.
अ, सर्वप्रथम मी गॅलेक्सी हॉस्पिटलची पूर्ण टीम, रत्नदीप सर, तन्वी मॅडम, अ, पठारे सर आणि त्याचप्रमाणे टेलर राजेश सर यांचं मनापासून आभारी आहे की पेणमध्ये एक अत्याधुनिक हॉस्पिटल निर्माण झालेलं आहे, तयार झालेलं आहे, जे नावारूपास येत असताना सामाजिक बांधिलकी जपतंय. म्हणजेच काय, तर वुमन्स डे आहे, वुमन्स डेला महिलांना काय दिलं पाहिजे किंवा महिलांसाठी काय असायला पाहिजे. आताच सरांनी म्हटल्याप्रमाणे आपल्याला माहिती आहे की स्त्री जर स्वस्थ असेल, तिची शारीरिक आणि मानसिक अवस्था स्वस्थ असेल तर घर चांगलं राहतं. हे म्हणत असताना नक्की मला शारीरिक आजार काय झाला आहे आणि मला जरी वाटतं आहे की मला रक्त कमी डॉक्टरांनी सांगितलं किंवा थकवा येतोय, चिडचिड होते, यासारख्या बारीक बारीक गोष्टी आहे, हे कोणत्या तरी रोगाचं कारण आहे हे जरी मला माहिती असलं तरी यासाठी येणारा जो खर्च आहे तो माझ्या कुटुंबाला परवडू शकतो का, तर नाही.
आपण सर्व घरातलं भागवल्यानंतर विचार करतो की माझ्यासाठी यातले किती पैसे खर्च करावे आणि मी हे न करताच माझ्या मुलीला ड्रेस घेतला, माझ्या मुलाला पेट्रोलला पैसे दिले, तर आई म्हणून मी जास्त सरसपणे ती जबाबदारी निभवते, कारण पैसा वाचवण्याचा मी प्रयत्न करते. हा पैसा वापरावाच लागू नये यासाठी गॅलेक्सी हॉस्पिटलने जी खूप मोठी यंत्रणा काम करते आहे, त्यांनी हा पैशाच्या पलीकडे एक सामाजिक बांधिलकी जपण्यासाठी फ्री ऑफ कॅम्प तुमचा जो घेतला आहे त्याबद्दल मी पूर्ण टीमची मनापासून आभारी आहे की खूप छान पद्धतीने माझ्या पेनसाठी, पेनकरांसाठी असे उपक्रम घेण्यात येऊन माझ्या महिलांना ॲटलिस्ट आजार कळणं आणि त्याच्यावर काय ट्रीटमेंट आहे ही जरी फ्री ऑफ कॉस्ट कळली तरी मोठ्या मोठ्या ट्रीटमेंटला काहीतरी प्रमाणात मदत करून आपण त्यांना त्या आजारामधून मुक्त करू शकतो. ही जबाबदारी ओळखणारे डॉक्टर, आपण नेहमीच म्हणतो डॉक्टरकडे गेला की प्रचंड पैसा लागतो, परंतु पैसा नसतानाही आपल्याला ह्या सुविधा उपलब्ध करून देणारे आपले हे पेन पेनमधले डॉक्टर, यांचं मनापासून पुनश्च एकदा आभार मानते आणि पुनश्च एकदा तुमचा महिला दिन खऱ्या अर्थाने साकार झाला असं मला वाटतं. पुन्हा एकदा धन्यवाद आणि happy women's day.
Gawali, director, Galaxy hospital. आज आठ मार्च, आंतरराष्ट्रीय महिला दिन. पूर्ण जगभरात आजचा दिवस खूप मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. यामागचा उद्देश काय आहे, तर आजच्या दिवशी महिलांप्रती असलेला आपला आदर व्यक्त करणे, महिलांना सक्षमीकरण करणे. सक्षमीकरण म्हणजे काय आहे? ताकद देणे. ताकद कशाने येऊ शकते? तर आपलं आरोग्य, जर सर्वांचं आरोग्य नीट असेल तर. एका महिलेचं आरोग्य जर खराब असेल तर कुटुंबामध्ये शांतीपासून कोणत्याच गोष्टी नाहीत मिळत. पण जर एक महिला आरोग्याने सदृढ असेल तर ती पूर्ण कुटुंबाचं पण कुटुंबाची पण काळजी घेते, पूर्ण कुटुंबाला पण सदृढ बनवते. यासाठी महिला सदृढ असणे आरोग्य आरोग्यदायी आरोग्यदृष्ट्या हे खूप महत्त्वाचं आहे. या उद्देशाने गॅलेक्सी हॉस्पिटल पेण यांच्यातर्फे आपण आज महिला दिनानिमित्त खास महिलांसाठी मोफत आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे. यामध्ये महिलांसाठी आपण मोफत तपासण्या, रक्त तपासण्या, जे की वारंवार तुमच्यामध्ये हिमोग्लोबिन कमी असतं महिलांमध्ये, खूप वेळा तुम्हाला हार्मोनल प्रॉब्लेम्समुळे थायरॉइड वगैरे सारखे आजार होतात, अशा सर्व ज्या रक्त तपासण्या गरजेच्या आहेत या सर्व आपण मोफत ठेवलेल्या आहेत. त्याशिवाय मोफत औषध उपचार आहे. त्याशिवाय तुम्हाला पूर्ण बॉडी मॉनिटर करता येईल यासाठी आपण बी एम आयची पण आपली सोय ठेवलेली आहे. त्याशिवाय आमच्याकडे जनरल डॉक्टर, डायबिटॉलॉजिस्ट पण आहेत, एम डी मेडिसिन आहेत. जर इन केस तर तुम्हाला त्याबद्दलही काही प्रॉब्लेम असतील, जनरल चेकअपसुद्धा लागला असेल तरी आम्ही ते आयोजित आयोजित केलेलं आहे. तर या सर्व शिबिराचा तुम्ही सर्वांनी फायदा घ्यावा हीच विनंती. नमस्कार.
ती आहे म्हणून सारे विश्व आहे, ती आहे म्हणून सुंदर असे घर आहे, ती आहे म्हणून सुंदर नाती आहेत आणि ती आहे म्हणूनच त्या नात्यांमध्ये प्रेम आहे. सर्वप्रथम जागतिक महिला दिनाच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
मी शर्मिला वैकुंठ पाटील आज प्रथमच या गा गॅलेक्सी मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटलमध्ये आलेले आहे. इथं येऊन मला खूपच आनंद झालेला आहे की इतकं सुंदर आणि स्वच्छ हॉस्पिटल मला आज पाहायला मिळाले पेणमध्ये. त्यामुळे मी गॅलेक्सी टीमची मनापासून आभारी आहे की त्यांनी हे हॉस्पिटल ह्या पेणमध्ये निर्माण केलेलं आहे. कारण का आम्हाला सुद्धा हॉस्पिटलला जायच्या आधी खूप वेळा आम्ही विचार करत असतो की कुठे जाऊ, पटकन कुठे जायचं, पण आज मी शुअर सांगते की मी आणि माझी फॅमिली इथे येत जाऊ आणि आम्ही निष्काळजी झालेलो आहेत की एवढं स्वच्छ सुंदर हॉस्पिटल आहे. त्याबद्दल मी गॅलेक्सी टीमचे आणि आज जर त्यांनी हे शिबिर महिलांसाठी केलेलं आहे त्याबद्दलही मी मनापासून त्यांचे सर्वांचे आभार मानते. इतकंच बोलते, इथंच थांबते. धन्यवाद.